Deshsatta News Reporter आपण वडगाव निंबाळकर येथे आलेलो आहेत. निवडणूक आयोगाने आता दिलेला कौल की अ, राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह आणि राष्ट्रवादी पक्षाचा अ, जे चिन्ह आहे ते दादांना दिलेलं आहे, त्याबद्दल वडगावमधील आपण ग्रामस्थांचे मत जाणून घेणार आहोत. आपण प्रथमतः तुम्हाला विचारत आहोत की हे निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे?
नाही, हा निर्णय अयोग्य आहे.
हे चिन्ह दादांना मिळालं पाहिजे का साहेबांना मिळालं पाहिजे?
नाही, हे चिन्ह न शरद पवार साहेबांनाच मिळायला पाहिजे होतं आणि त्यांचा पक्ष असल्यामुळे त्यांच्याकडे चिन्ह पाहिजे होतं.
आत्ता बारामती तालुक्याचा विकास झाला, ह्याच्यात सगळं श्रेय दादांचं आहे का साहेबांचं आहे?
साहेबांचं आहे.
आता तुमच्या गावातील असेल, तुमच्या वस्तीतील असेल, त्यांच्या अ, विकासाचा सगळा जो मसुदा असेल तर तुम्ही दादांकडे जाता का साहेबांकडे जाता?
नाही, दादांकडेच.
हां, मग तुम्ही अ, असं कसं म्हणू शकता की बाबा हा सगळा विकास?
नाही, पण साहेबांमुळे जात आहेत ना.
ठीक आहे. आत्ता तुम्ही उमेदवार उभा केला दादांचा आणि साहेबांचा, तर तुमच्या मते साहेबांचा उमेदवार निवडून येईल का सा दादांचा?
साहेबांचाच उमेदवार निवडून येणार.
ठीक आहे. आणि तुमचं आत्ता मत काय की बाबा अं, राष्ट्रवादी प चिन्ह दिलेलं आहे, हे पक्षाचे चिन्ह दिलेलं योग्य निर्णय का अयोग्य निर्णय? निवडणूक आयोगाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, निवडणूक आयोगाबद्दल आमचा चुकीचाच निर्णय आहे की हे पवार साहेबांना चिन्ह.
की बाबा आत आत्ता अं, शरद पवार साहेबांनी राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे?
नाही, पवार साहेबांनी वयाचे म्हण म्हणतात की पवार साहेबांनी निवृत्ती घेतली पाहिजे, पण पवार साहेबांकडे बघून असं वाटतं की हा एक तरुण योद्धा आहे, कधी न खचणारा, कधी न माघार घेणारा. आणि पवार साहेबांनी अतिशय उत्कृष्ट असे काम केलेले पूर्वीपासून. तालुक्यात एम I D C, असं पुणे जिल्ह्यात I T park, सर्व कंपन्या बिंपन्या आणलेल्या आहेत. त्या तेव्हापासून नवीन एम I D C एकही स्थापन नाही झालेली. ज्या पवारसाहेबांच्या काळात झाल्यात तेवढ्याच एम I D C आत्तापर्यंत चालू आहेत. आणि विकासाचं म्हणलं, गाव लेवलला रस्ते, गटर, डांबरीकरण, शैक्षणिक हे तर म्हणलं तर मग अजितदादा पवार यांचं काम आहे. पण लोक ज्या त्यावेळेस आपापली भूमिका पक मतातून मांडणार आहेत योग्य ती, एवढं सांगायची इच्छितो.
केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे?
आता योग्य आहे का अयोग्य आहे ते आता आम्ही कसं सांगायचं, कशा पद्धतीने सांगायचं? दादा असलं तरी किंवा पवार साहेब असलं तरी ती दोन्ही एकच आहेत ना. आम्ही कसं सांगणार त्यांना की बाबा तुम्ही असं म्हणजे योग्य आहे का अयोग्य आहे?
तुमचं मत आहे की दादा आणि पवार साहेब एकच आहेत, हे फक्त लोकांना दाखवायचे अं,
हां, लोकांना धावण्यासाठी ना. आम्ही आम्ही कोणाला सांगणार? मी दादा इथून माग दादा पवार साहेब ती सगळे एकत्रच होते ना.
बरोबर आहे ना? आम्ही कसं म्हणणार की बाबा पवार साहेब वेगळं आहे आणि ते अयोग्य आहे, तर ते त्यांनी त्यांचं ठरवायचं ना त्यांनी, आम्ही कसं ठरवणार?
आता विकासाच्या मुद्द्यावरती झालं तर दादांनी विकास केला का साहेबांनी विकास केला तुमचा?
आता विकास केलाय आम्हाला काय सांगता ना, आमच्या इथं विकास झालाच नाही. बारामतीचा विकास झाला म्हणतात, पण आमच्या इथं येऊन बघा, वडगाव निंबाळकर इथनं तुम्ही रोड कसे आहेत काय कसं आहे ते बघा. सतरा वर्ष झालं रोड नाही आमच्या इथं, वाड्या वस्तीवर रोड नाहीत. आज सतरा वर्ष झालं रोड नाही तिथं, आणि तुम्ही विकास झाला म्हणताय. कशाचा विकास झाला? कशाच्या आधारावर म्हणताय तुम्ही विकास झाला बारामतीचा? हा,
मला अजून तुम्हाला विचारायचं आहे की आता अ, निवडणूक आहे, त्याच्यामध्ये दादांचा अ, उमेदवार निवडणुकीसाठी सज्ज आहे का साहेबांच्या निवडणुकीसाठी सज्ज आहे? तुमचा कोणत्यासाठी कल क- कौल राहील?
आता आम्ही का कल आमचा कसा राहणार आहे तुमच्याकडे? दोन्ही तुम्ही एकच, आम्ही कोणाला सांगणार तुमचा?
तुम-
म्हणजे तुम्ही दादा आणि पवार साहेब एकच आहेत, मग जनता ते जनता कन्फ्यूज आहे ना, नक्की कोण?
जनताच कन्फ्यूज आहे बारामती.
तुम्ही मतदार राजा म्हणून तुम्ही एक अ, राग तुम्हाला येतोय का की बाबा हे चालेल राजकारण महाराष्ट्राचं, हे चुकीचं आहे सगळं?
राग येतोय ना आम्हाला, चुकीचं आहे ना हे सगळं.
तुम्ही सांगा बाबा, अ, आता चाललेलं दिलेला केंद्र सरकार अ, निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय अयोग्य आहे की अयोग्य आहे?
नाही, निर्णय निर्णय आता ते योग्य ना अयोग्यचा विषय काय आहे, इथून मागे ही दोघं एकत्रच होते, पवार साहेब बिन दादा बी. त्याच्यामुळं काय उद्या ही दिशाभूल करायसाठी जनतेचं असं केल्यागत झालंय थोडक्यात आता ही. आणि त्यामुळं काय आता ह्यांनी ही दादा तिकडं, पवार साहेब इकडं, तर ह्या दोघांच्या ह्याच्यामुळं विकास बारामतीचा क- क- हे कसा होणार आहे ह्याच्यावर ही ना जनतेचं.
तुमचं म्हणजे म्हणणं आहे की आता की दोन्ही अ, एक दोघं एकच एकत्र आहात, त्यांचं दोन्हींचं का काम करता असताना विकास झाला नाहीये असं तुमचं म्हणणं आहे का?
विकास तर झालाच नाही की, रस्ताच नाही वाड्या वस्त्यावनी आपल्याला अजून आम्हाला.
हा, मग हा फक्त बारामतीचा विकास होतोय असं तुमचं म्हणणं आहे का?
बारामतीचा होतोय, व- बारामती तालुका म्हणजे नुसतं बारामती पकडून जमत नाही ना, वाड्या वस्त्या त्याला बरेच आहेत जो- जोडलेले, त्यांचा विकास झाला पाहिजे की.
तुमचं काय मत आहे याबद्दल?
आमचं काही अडचण नाही, फक्त आम्हाला आपलं सुविधा दिल्या म्हणजे आमची अडचण नाही. फक्त आम्हाला बी एक अशी अडचण आहे की आम्हाला वडगाव ते कोराळ खुर्द रोड आहे, हा आज कित्येक वर्ष झालं मंजूर होऊन त्याचं काम का होत नाही? त्याच्यावर जे काही एक, एक पूल बांधला, आज पूल बांधला ते रोड उंच आणि पूल खाली, म्हणजे कशाचा विकास आहे हे बी आम्हाला सांगावं.
तुमचं म्हणणं आहे की हा निवडणूक आयोगाने दिलेला कौल किंवा निकाल हा अयोग्य आहे का अयोग्य अयोग्य आहे?
अहो, हे राजकारणच इतकं बेकार चाललंय की नक्की कोण कोणाच्या ह्याच्यात जातंय, कोण कोणाचं काय करतंय त्याचा ताळमेळ लागणार नाही.
मग तुम्ही दादांच्या पक्षात आहात का साहेबांच्या पक्षात?
नाही नाही, आम्हाला दोन्ही सहमत आहे, आम्ही दोन्हींकडून सहमत आहे, आम्हाला तशी अडचण नाही. फक्त कसं आहे की आमचा विकास व्हावा, तुम्ही नुसता तालुक्याचा विकास म्हणू नका की फक्त तुम्ही बारामतीचा विकास केला म्हणजे बाकीचा विकास नाही.
बाकीचा सगळीकडे विकास झाला पाहिजे ना तुमचा.
सगळीकडं.
बोला.
तुम्ही नुसतं म्हणणार बारामतीचा विकास बारामतीचा, पण बाहेर बी येऊन बघा तुम्ही, चार चार वेळा रस्ता मंजूर होऊन आलेलं माघारी जात्यात, काय कारण आहे त्याला? रस्ता झालं पाहिजे. बाकीची समस्या, लाईट बिल माफ करतो म्हणले त्यावेळेस लाईटी तोडल्या कॅनलच्या सगळ्या कडेच्या.
तुमचं काय मत आहे बाबा, अं, दादा की साहेब?
आमचं मत काहीच नाही, आम्हाला फक्त त्यांनी आमचे कामं करायला पाहिजेत. आमच्या तिकडे तर काहीच विषयच नाही. आता आमचं मंदिराचं काम झालंय, आम्हाला जे मंडपाला पैसे दिले ना त्यांच्या आम्ही मागे राहणार. मग दादा असू नाही तर साहेब असू, आम्हाला कोणी येऊ द्या आणि आमच्या मंडपाला त्यांनी पैसे द्यावं, आम्ही त्यांच्या मागे राहणार. कोणी येऊ द्या, आम्हाला आजपर्यंत विकासच झाला नाही त्यांचा आणि आम्हाला काय भेटलं पण नाही आणि आम्हाला नको पण.
वडगावमधील ग्रामस्थांच्या
आम्हाला फक्त यांनी देव मन देवळाच्या मंडपाला पैसे द्यावं त्यांनी, मग कोणी असो आम्हाला.
वडगावमधील बऱ्याच ग्रामस्थांच्या अडचणी आहेत.
सभा मंडपाला पैसे,
लोकांचं म्हणणं आहे की विकास झाला विकास झाला विकास हा फक्त तालुक्यापुरताच झाला, अं, गावातील खेडवस्त्यांतील विकास झालेला नाही.
स्मशानभूमी पण आम्हाला त्यांनी तयार बांधून द्यावं आहे का?
आपल्यासमोर अं, युवकांचं कौल म्हणून आपण तुमचं मत काय आहे बाबा, दादा की साहेब?
आमचं काय दोन्ही मत आहेत आमचं, दोन्ही साहेब बिन दादाबी. फक्त काम आपलं काम ही खरं सगळं व्यवस्थित करावं. हां,
बरेच रखडलेले प्रश्न आहेत, त्याबद्दल तुमचं म्हणणं आहे किंवा दादांनी किंवा साहेबांनी दोन्हींनी करावं असे?
दोघांनी करा, दोघं एकच आहेत, दोघं एकच आहेत.
दोघे एकच आहे.
हा, दोघं एकच आहेत.
आता जे पक्षाचे चिन्ह आता दिलेलं आहे ते पक्षाचे चिन्ह दिलेलं आहे दादांकडे दिलेलं आहे, ते योग्य आहे का अयोग्य आहे?
आता तसं काय आता आपल्याला तसं सांगता यायचं नाही, पण ती दोघं एकच आहेत, त्यामुळे काही लय बोलू शकत नाही आम्ही त्या त्यांच्या गोष्टीवरती. राजकारण आहे शेवट. हां.
आता केंद्रीय आयोगाने दिलेला निर्णय अ, पक्षचिन्ह दादांना दिलेलं आहे, तुमचं काय मत आहे याबद्दल, योग्य आहे का अयोग्य आहे?
आता हे कसं झालंय, हे आता हुकुमशाहीच्याच मार्गाने चाललेले आहेत सगळे. कसं आहे, पहिला पक्ष जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरदचंद्र पवार साहेबांनी स्थापन केलेला आहे. तर ते तसं बघायला गेलं तर पवार साहेबांच्या त्या ह्या पक्षाला चिन्ह भेटलं पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. तसं दादांचं बी वेग अं, कार्यकाळ चांगला आहे बारामती तालुक्यासाठी, तसं त्यांना बी हे करता येणार नाही, कारण त्यांनी बराच विकास केलेला आहे दादांनी बी. कारण युवकांचं प्रेरणास्थान, पण मराठा आरक्षणाला विरोध केल्यामुळं आमचं तर त्यांना कायम विरोधच राहणार आहे दादांना. हे नाहीतर मी इथून मागं त्यांच्याच दादांचाच अं, हे पक्षाच्या म्हणजे ह्याच्याबरोबर होतो.
आता वयानुसार साहेबांचं वय झालेलं आहे, तर तुमचं मत आहे का साहेबांनी याच्यातून निवृत्ती घ्यावी राजकारणामधून?
आता दादांचं आणि बघितलं पवार साहेबांचं कसं आहे, तसं अं, पवार साहेब हे अनुभवाने जास्त हे आहेत आणि दादांचं कसं आहे, दादांचं बी त्यांच्याच हाताखाली हे झालेले आहेत, दादा बी तयार झालेले आहेत, असं काही नाही. पण अं, माझं म्हणणं होतं की दादांनी मराठा आरक्षणाला विरोध नव्हता करायला पाहिजे, हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे. तसं दादांचा आम्ही विकासाच्या बाबतीत दादांच्या बाजूने बी होतो, पण आता काय झालं, या चार दोन महिन्यात जे दादांनी स्टेटमेंट दिलेत ते अतिशय चुकीचे दिलेत. कारण आम्ही दादांना डोळे झाकून मतदान करत होतो आणि त्याच्यामुळं आता आम्हाला बघावं लागेल आता इथनं पुढे. कारण दादांना जर आमच्या जर आमच्यासाठी जर हे करत नसतील तर दादांना काय आहे तेव्हा मग
मतदार राजा म्हणून तुम्हाला मतदार राजा म्हणून तुम्हाला राग येतोय का राजकारणाचा या?
राजकारणात येतोयच साहजिकच. कारण काय आहे, अं, दादांना आम्ही आदर्श मानत होतो, पण दादांनी जे आमच्या मराठा आरक्षणाला विरोध केला तेव्हापासून आमच्या दादा मनातून उतरले आहेत.
Deshsatta News Reporter आपण आलो आहोत वडगाव निंबाळकर गावात. केंद्रीय आयोगाने दिलेला निर्णय अं, योग्य आहे की अयोग्य आहे? आता आपण बघणार आहोत वडगावकरांचं म्हणणं काय आहे, दादा की साहेब. आपण प्रथमतः तुम्हाला विचारत आहात की केंद्रीय आयोगाने दिलेला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे?
अयोग्य.
तर का अयोग्य अयोग्य आहे? कोणाचा अं, पक्ष दिला पाहिजे, चिन्ह दिलं पाहिजे?
चिन्ह शरद पवार साहेबांना द्यायला पाहिजे.
विकासाचा मुद्दा झाल्यानंतर
संस्थापक आहेत ना ते पक्षाचे, म्हणल्यावर त्यांनाच द्यायला पाहिजे.
हा.
हम्म.
तर तुमचं म्हणणं काय बाबा, दादांनी विकासाच्या बाबतीमध्ये अं, कामकाज कमतरता आहे का?
नाही, विकास केलाय दादांनी, त्याच्याबद्दल नाही काय, पण या चिन्ह आणि पक्ष पवार साहेबांकडे द्यायला पाहिजे.
हं. आता जे राजकारण महाराष्ट्रामध्ये घडतंय त्यामध्ये अं, शिवसेनेचा रा- फूट पडली असेल, तशीच फूट अं, राष्ट्रवादी पडलेली आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामागे षडयंत्र कोणाचं आहे किंवा ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणणं आहे, तुमचं म्हणणं काय?
ह्याच्या माग केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करून ह्याच्यात फूट पाडलेली आहे, असं मला म्हणायचं.
आपण तुम्हाला विचारत आहोत, आता तुमच्या गावातील विकास असेल, तालुक्याचा विकास असेल, तर ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हां, नाही, तालुक्याचा विकास दा दादानीच केला आहे, पण हे जे काय जे सा साहेबांच्याच पुण्यामुळे केलं आहे ना.
मग तुमचं आता अं, विकासाच्या मुद्द्यावरती मत असेल तर दादा की साहेब?
आम्ही आता ते ऐन वेळेस ठरवणार काय करायचं ते.
तुम्हाला मतदार राजा म्हणून तुम्हाला चीड येते का अशी की बाबा तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या महाराष्ट्राचं राजकारण भरकटलेलं आहे सगळं?
हो, येते ना, येते ना, येते ना. हो, भरकटलेलेच आहे ना, ते दिसतंय ना आम्हाला. युवकात
आता तुम्हाला विकास ह्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला कोणत्या पक्षाबद्दल किंवा अं, ह्याच्याबद्दल अं, वाटतंय की म ठाम मत वाटतं की हा पक्ष काम करतो?
आम्हाला रा राष्ट्रवादीबद्दलच वाटतं विकासाच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर.
आता निवडणूक आयोगाने दिलेला कौल आहे हा योग्य आहे किंवा अयोग्य आहे?
निवडणूक आयोगाने दिलेला कौल हा अयोग्य आहे, कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना पवारसाहेबांनी केली होती, तर तो पक्ष तर हा सर्वस्वी पवारसाहेबांचा आहे. आता काय कारणामुळं जी फूट पडली तेव्हा जे आयोगाने निर्णय दिला आहे त्याला आपण काय डावलू शकत नाही. शेवट न्यायालयात काय होईल त्याचा ते निर्णय होईल, पण पवारसाहेब हे पक्षाचे प्रमुख आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या बाजूने हा निर्णय लागायला पाहिजे होता, पण काही कारणास्तव लागलेला नाही.
तरी आणि
तुम्हाला आता मतदार राजा म्हणून तुम्हाला असं चिड येत नाही की बाबा की आता समाजाचा समाजामध्ये अम, संभ्रम निर्माण झाला आहे राजकारणाबद्दल, तुमचं काय मत आहे बाबा नक्की काय?
नाही नाही मतदार राजा म्हणून सर्वांच्याच मनामध्ये चिड आहे की कुठल्या पक्षामध्ये काय मेळ ताळमेळच राहील नाही. त्यांना वाटेल तिकडं ज्यांनी त्यांनी आपापल्या परीने उड्या मारतात. त्यामुळे मतदार राजा सर्व चिडलेला आहे की आपण काय करायचं आणि काय नाही. संभ्रमात आहे मतदार राजा. त्यामुळं तो ऐन वेळेस आपली सर्वांना ज्याची त्याची जागा दाखवून देईल ही नक्की.
आता दादांच्या पक्षामधनं उभा राहिलेला उमेदवार आणि दादांच्या पक्षामधून राहिलेला उमेदवार, तर ह्यात तुमचं कोणाला मत जाईल?
नाही, योग्य वेळ आल्यावर ज्याला त्याला दाखवून देऊ, कारण की ती वेळ आल्यावर मतदार राजा सर्वांना दाखवून देणार आहे जे त्याची जागा. त्यामुळं काही ही दुमत नाही त्यात.
मी तुम्हाला विचारतोय की बाबा दादांचा मतदार आहे संघ आहे का, दादा दादांचं पक्षचिन्ह आहे का साहेबांचं पक्षचिन्ह आहे?
दादांचा आहे.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा, निधीला निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे?
अयो अयोग्यच आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही सांगा आता तुम्ही आता केंद्रीय आयोगाने दिला निर्णय, हा निर्णयाबद्दल तुम्ही सहमत आहात का?
नाही.
तुमचं काय म्हणणं आहे, दादा की साहेब?
साहेबच.
साहेब. तुम्ही सांगा, तुम्ही एक व्यावसायिक तरुण आहात, तर तुमचं काय म्हणणं आहे बाबा, तुमचं कल कोणाकडे, दादांकडे का साहेबांकडे?
पवार साहेबांकडे, कारण की त्यांनी कष्ट अ, पक्षासाठी भरपूर केलेलं आहे आणि पवार साहेब हेच अजितदादा, हे दादांना त्यांनीच वाढवलेलं आहे ना, तर ही कल अ, पवार साहेबांकडे जायला पाहिजे.
हो साहेब. आता तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन गेला तर बारामतीला गेला, दादांकडे आता का साहेबांकडे आता?
दादांचं तसं कामच आहे, दादा म्हणजे विकासाच्या बाबतीत अ, एक नंबरच आहेत.
हा, आपल्या तुमच्या परिसरातील असेल, तुमच्या गावातील असेल, विकासाचा आढावा घेण्यासाठी तुम्हाला काय वाटते बाबा, दादा की साहेब?
दोघं बी, दोघांना आपला कौल आहे.
पाहुण्याचा खणखणीत आहे आमच्या.
हा, आपण वडगाव निंबाळकरमध्ये राहतो, हे तर मान्य आहे. आपला वार्ड नंबर किती? तीन. आपलं मतदान किती आहे? दीड हजार मतदान आहे. आपल्या इथं मशानभूमी आहे का हो? आपल्याला चार किलोमीटर मध्ये घेऊन यायचं का वडगावमध्ये जाळायला? हे यांनी लक्ष द्याय नको का? द्यायच पाहिजे ना.
नुसता विकास झाला.
नुसता विकास कशाचा झाला?
नुसता विकास विकास झाला म्हणून नाही ना जवळ.
कुठं विकास केला?
विकास कुठं झाला आमच्या इकडे? नाही झाला विकास.
आपल्याला ते विकास तुम्ही दावा, मग आम्ही म्हणतो ना बाबा तुमच्या मागे ह्यांच्या मागे, पण तुम्ही आमचा काहीच विषय नाही केला.
वरचं सगळं तीन नंबर सांगा की एक नंबर दोन वाय वाय.
तीन नंबर वार्डात आम्हाला विकास ही करून द्यावा. आम्ही जे करून देईल त्यांच्या मागं लगेच येऊ. तुम्ही उद्या कामं टाका, आम्हाला मंजूर करा. कुठला येऊन द्या, साहेब येऊन द्या, नाही तर मग दादा येऊन द्या.
रस्ता आमचा उद्या लगेच चालू होऊ द्या, आम्ही लगेच आहे, लगेच सांगतो आम्ही.
हा, आपल्याला काहीच अडचण नाही, फक्त ह्यांनी कामं करून द्यावा, बाकीचा काहीच विषय नाही.
शेतकऱ्यांच्या कॅनलच्या लाईटी बी चालू.
शेतकऱ्यांच्या कॅनलच्या लाईटी पण ह्यांनी तोडायची काय गरज नाही, काय विषयच नाही.
मगाशीच सांगितलं की मी लाईटीचा
म्हणजे ह्या गोष्टी गरिबांनी बिलं भरायची आणि मोठ्यांनी माप करायची आणि ह्यांचं लगेच चालू करायचे का?
गरिबांनी भरलं, मोठ्यांची माफ केली.
हे कुठं न्याय असतो होय तेव्हा?
तसं नाही ना जवळ.
हे चुकीचं आहे, आपल्याला म्हणजे पटतच नाही
आप म्हणलं तर लगेच चालू होतंय.
कसं आहे, दादा हे त्यांच्या जागेवर योग्य आहे, पण गाव पातळीवर राजकारण करून आपला विकास खुंटवला जातोय, एवढंच फक्त बोलायचं आहे.
बुद्धीला. हा,
अहो, मशानभूमीला जर होत नसेल तर मग काय तुम्ही नसतं देश आमचा एवढ्या इकॉनॉमी गेला आणि तिकडे गेला. आज अ, द- वाईट परिस्थिती एवढी.
काय नाही काय
काय म्हणायचं बाबू तुम्हाला?
मग काय बरोबरच आहे.
बारामती तालुक्यापुरता विकास होऊन बी काय उपयोग नाही,
आपण मतदार राजा आहे, मग दादा बी आपले तर साहेब बी आपले.
हा,
वाड्या वस्त्यावर बी विकास झाला पाहिजे ना, लक्ष दिलं पाहिजे दादांनी.
पाहिजेत पाहिजे.
तुम्ही आता तुमच्या पक्षालाही झालंय म्हणून तुम्ही सांगताय की आता दादा का पवार साहेब, आम्ही कोणास सांगायचं? आमचा विकास ना, आमच्या इथं या तुम्ही, आमची समस्या बघा.
आम्ही अडचणीत पडली, आम्ही अडचणीत आहे म्हणा.
तुम्ही तुमच्या पक्षाकडे आता आलं की तुम्ही आम्हाला विचारायला लागला, इथून मागं आहे का आमचं काय? आज सतरा वर्ष झालं रोड नाही तिथं, येऊन बघा काय परिस्थिती आहे आमची, मग सांगतो आम्ही पक्ष कोणाचा काय कोणाचा.
वाड्यान जातोय आम्ही तिथून गुडघे एवढ्या पाण्यात.
आमच्यापर्यंत कोण येतच नाही तर पक्ष आम्ही सांगायची काय गरज आहे? मग पक्ष का सांगायचा आम्ही?
विकास कामच आमच्यापर्यंत येईल.
विकास काम आमच्या इथपर्यंत आलं नाही तर आम्ही नाही सांगू शकत कोण दादाचा किंवा पवार साहेबांचा.
बरोबर आहे.
हा,
अहो तुम्ही घरकुल ज्यांना डबल तीन तीन आहेत त्यांना भेटतात, गोरगरिबांना द्या ना तुम्ही, लक्ष दिलं पाहिजे, कोणी दिलं पाहिजे?
लक्ष दिलं पाहिजे ना, काम आहेत ना सगळ्यांचे. काय विकास चाललाय,
हा विषय आहे मुद्दा. आम्हाला काय, आम्ही राजकारणात पडत नाही आणि आम्हाला पडायचं बी नाही. आम्हाला काय विकास जो करेल त्याच्या मागे आम्ही दादांना बी नाव ठेवत नाही, शरद पवारांना बी.
राजकारणाचा काय विषय?
आम्हाला दोन्ही समान आहेत.
दोन्ही आपल्याला सारखे, फक्त आपली कामं व्हायला पाहिजेत, बाकीचं काय आपल्याला हिन नाही.
हा सारखे कामं केलं पाहिजे. हा. हम्म.